नमस्कार, मी आहे विजय चव्हाण आणि आपण पाहत आहात आदिवंश प्रकृती जीवन चॅनल. तर मी आज लाडकी बहिणींसाठी आज नवीन अपडेट आणलेला आहे. तसेच बँक ऑफ महाराष्ट्रचे री KYCसाठी मी आज तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती देणार आहे. तर चला पाहूया. पण जर कोणी आदिवंश प्रकृती जीवन चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकनला दाबलं नसेल, तर सर्वप्रथम आदिवंश प्रकृती जीवन चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दाबायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ कसा वाटला तो कॉमेंट बॉक्सला लिहायला विसरू नका. तर चला पाहूया लाडकी बहिणीचे KYC हे कशा प्रकारे होईल. तर सर्वप्रथम ज्या लाडकी बहिणीचे लाभार्थी आहेत, ज्या महिला लाभ घेत असतील, त्यांना त्यांचे पतीचे व स्वतःचं आधार कार्ड हे लागणार आहे आणि आधार कार्डवर दोघांचे मोबाईल नंबर असणे आवश्यक आहे. कारण जे काही लाडकी बहिणीचे KYC होणार आहे ते आधार कार्डवर मोबाईल नंबर असेल त्यांचंच होणार आणि त्या आधार कार्डवरचा मोबाईल नंबरवर OTP येईल. त्यासाठी ज्याही महिला लाभार्थी KYCसाठी सेंटरला जाणार आहे, त्यांनी जो पतीचा आधारवर मोबाईल नंबर असेल तो आणि स्वतःचा आधारवर मोबाईल नंबर असेल तो त्या सेंटरला घेऊन जाणे अनिवार्य राहील, कारण OTP शिवाय KYC हे होणार नाही, याची महिलांनी दक्षता घ्यायची आहे. तसेच बँक ऑफ महाराष्ट्रचे री KYC तसेच इतर बँकेचेही री KYC, तसेच बँक ऑफ महाराष्ट्रचे री KYC व इतर बँकेचे री KYC हे सुद्धा सुरू आहे. तरी बँकेत जाऊन ज्यांचे अकाउंट बंद असतील, ज्यांचे KYC झाले नसेल, अशा व्यक्तींनी बँकेत सर्वप्रथम आपले अकाउंट चालू करून घेणे अनिवार्य राहील. अन्यथा KYC, bank KYC न झाल्यास त्यांचे अकाउंट बंद करण्यात येईल किंवा बंद होईल. याची बँकचे जे ग्राहक असतील त्यांनी याची नोंद घ्यायची आहे. तर ही माहिती कशी वाटली हे कॉमेंट बॉक्सला लिहायला विसरू नका आणि बेल आयकनला दाबायला विसरू नका. तसेच आदिवंश प्रकृती जीवन चॅनलला पुन्हा लाईक, सबस्क्राईब करा आणि माहिती कशी वाटली ती मेसेजद्वारे लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आदिवंश प्रकृती जीवन चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला दाबायला विसरू नका. तसेच व्हिडिओ कसा वाटला हे मेसेजद्वारे लिहायला विसरू नका, कॉमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.